महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाचोरा शहरातील काल 5 वाजेच्या सुमारास भूकंप सदृश आवाजासह हादरे बसले. याबाबत चौकशीची मागणी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी प्रशासनाकडे केली आहे. पाचोरा शहरातील नागरिकांना सायंकाळी 5 वाजता मोठा आवाज होऊन खिडक्यांच्या काचा फुटल्या. काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी या आवाजासह खिडक्यांच्या काचा फुटण्याचा देखील आवाज स्वतः अनुभवला असून प्रशासनाने तत्काळ याबाबत चौकशी करून हा आवाज कशाचा आहे, जे हादरे जाणवले ते नेमके कशाचे आहे हे स्पष्ट झाले पाहिजे, अशी मागणी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी केली आहे. वाढती वृक्षतोड, दगडाच्या भल्या मोठ्या खदानी याचा भूगर्भावर तर परिणाम होत नाही ना? मागच्या वेळी अशाच पद्धतीचे हादरे आणि आवाज झाला असताना प्रशासनाने हलक्यात घेतले. मात्र यावेळी हा आवाज आणि हादरे याला हलक्यात न घेता चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सायंकाळी झालेला आवाज आणि हादरे यांची चर्चा संपूर्ण पाचोरा शहरात सुरू होते. महाराष्ट्र टुडे न्यूजसाठी चंदू खरे, जळगाव, पाचोरा.
पाचोरा शहरामध्ये आज सायंकाळच्या 5 वाजेच्या सुमारास मी स्वतः घरी आल्यानंतर बाथरूममध्ये फ्रेश होत असताना मला आवाज जोरात आला आणि काचं हलले आणि सायंकाळी 5 वाजता हा आवाज इतका मोठा होता, भूकंप सदृश्य हादरे ज्याला आपण तो म्हणतो तशा पद्धतीने हा आवाज होता आणि काचं हललेले आहेत. भूगर्भामध्ये काय बदल होतो आहे किंवा हा आवाज कशाचा आहे याचा महसूल प्रशासनाने तात्काळ शोध घ्यावा आणि याच्यावर चौकशी करावी, कारण की आपण हे जर गांभीर्याने घेतले नाही तर हे पुढे हा प्रकरण वाढेल आणि मग त्यावेळेला आपल्याला पश्चाताप होईल. म्हणून आज माझ्या महसूल प्रशासनाने वरिष्ठ अधिकाऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण हे जे हादरे झालेले आहेत, म्हणजे संध्याकाळी 5 वाजता हा आवाज होणे आणि आवाज म्हणजे चाळीसगाव पाचोरा हा बेल्टच पूर्ण झालेला आहे आणि मग ह्या बेल्टमध्ये नेमकं घडलं काय, हा आवाज नेमका कशाचा होता, हे हादरे कशामुळे बसले गेले, असं काय झालं की भूगर्भामध्ये असा कोणता बदल झालेला आहे. तर हे जे वाढते बदल, वाढतं वातावरण आणि त्याच्यामध्ये वृक्षतोड आहे, गौण खनिज आहे, अमाप काही ठिकाणी तर खड्डे इतके मोठमोठे होत आहेत गौण खनिजचे की ते अमाप तुम्हाला समजणार सुद्धा नाही, इतकं खोल त्यांच्या ह्या ज्या आहेत खदानी, ह्या मोठमोठ्या ठिकाणी खदानी खोल जात आहेत. या सगळ्यांची साऱ्यांची चौकशी करायला पाहिजे, भूगर्भातल्या बदलाची चौकशी हे प्रशासन करायला पाहिजे, अशी मी या ठिकाणी काँग्रेसकडून विनंती करतो आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.